जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं दारू सोडा दूध प्या अभियानाचं हे तेरावं वर्ष आहे. खरं तर तेरावं वर्ष म्हणत असताना कुठंतरी मनामध्ये वेदना होत आहेत की अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यायची वेळ ही संस्थेवरती त्या ठिकाणी येते. परंतु आज पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंमुळं मुलींना शिक्षणासाठी त्या ठिकाणी एक व्यासपीठ त्याच्यामध्ये निर्माण झालं, त्याच पुण्यामध्ये आज मुलींचं प्रमाण हे कुठंतरी व्यसनासाठी मोठ्या प्रमाणावरती वाढतंय, मुलांचं प्रमाण हे ड्रग्ससाठी वाढतंय. आणि म्हणून एक चांगल्या दर्जाचा भारत तयार झाला पाहिजे. आज एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये शहात्तर कोटी युवक आहेत, त्यांचं वय हे पस्तीस वर्षाच्या आतमध्ये आहे. आणि ज्या हजारो लाखो करोडो युवकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं स्वतःचं प्राण त्याच्यामध्ये त्यागले, या लोकांचं स्वप्न हे बलवान आणि बलशाली भारताचं होतं. साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडला पाहिजे. बलसागर भारत हो विश्वात शोभून राहो. आणि बलवान आणि बलशाली भारत करण्यासाठी म्हणून या दारू सोडा दूध प्या अभियानाचं महत्त्व हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये आहे. आज हा कार्यक्रम घेत असताना आम्ही संदेश देण्याचं काम करतो की लोकांनी दारू सोडून दूध प्यावं. अनेक लोक याच्यामधून एक दिवसाच्या कार्यक्रमामधून हा संदेश त्यांच्यापर्यंत ते अवलंबतील का नाही हा भाग वेगळा आहे, परंतु जे लोक येऊ इच्छितात, जे लोक एकदा तरी बाबा मला हे काय आहे हे बघू इच्छितात किंवा ऑकेजनली बाबा एकतीस डिसेंबर आहे आणि मला काहीतरी आता करायला पाहिजे, या लोकांना या वाईट गोष्टीपासून आपल्याला लांब करण्याचा प्रयत्न हा संस्थेच्या वतीने सांगताना आनंद वाटतो की एक हजार लिटरपेक्षा जास्त दूध आज नरे, वडगाव, धायरी, आंबेगाव, सिंहगड रोड या भागामध्ये आपण त्याच्यामध्ये वाटतोय. मोठ्या प्रमाणावरती मुलींचा सहभाग हा त्याच्यामध्ये आहे आणि मुली संदेश देण्याचं काम करतायत. आपल्याला जर शिवाजी महाराजांसारखी मुलं घडवायची असतील तर आपल्याला त्याच्यामध्ये जिजामातासारख्या आपल्याला त्याच्यामध्ये महिला घडवाव्या लागतील आणि त्या घडवण्याचं काम हे जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये करत आहोत. धन्यवाद.